विचारधारेचा कॉम्प्रोमाइज कुठे होऊ शकत नाही. आयडिओलॉजी ही एकत्र असेल तरच आम्ही एकत्र येऊ शकतो, नाहीतर ही अशक्य बाब आहे. नाही, शेवटी कसं आहे, हे दोन्ही जे फॅक्शन्स आहेत हा एक कुटुंब होताच ना. कुटुंबातली फाळणी झाली तर कधीही कुटुंब एकत्र यावं असं प्रत्येकाला वाटत असतं. पण आज जो दुसरा गट आहे जो एका वेगळ्या विचारांच्या विचारधारेबरोबर जॉईन झाला आहे, त्या विचारधारेशी आणि आमच्याशी खूप फारकत झालेली आहे आणि त्यामुळे विचारधारेचा कॉम्प्रोमाइज कुठे होऊ शकत नाही. आयडिओलॉजी ही एकत्र असेल तरच आम्ही एकत्र येऊ शकतो, नाहीतर ही अशक्य बाब आहे.
ताई, पण तुमच्यातल्या काही जणांना खूप घाई झाली.
ज्यांना आयडिओलॉजीवर काही ठाम त्यांचा स्टँड नसतो त्यांना कदाचित हे होत असेल. आम्ही काही जणांची आयडिओलॉजिकली आम्ही खूप ठाम आहोत आणि ती त्याची कुठे प्रतारणा कधी आम्ही करणार नाही. कितीही कोणी आमिष दाखवली तरी ते होणार नाही.
दोन प्रवाह पाहायला मिळतात सध्या तुमच्या राष्ट्रवादीमध्ये. एक जे म्हणताय की सत्तेसोबत गेलं पाहिजे आणि एक गट आहे तुमच्यातलाच की तो म्हणतो की नाही. काय असं नेमकं आहे का दोन प्रवाह?
ते आता प्रत्येक माणसाचे काय विचार असतात ते त्यांचा त्यांचा प्रत्येकाचा वेगळा विचार असू शकतो ना. म्हणजे माझा एक विचार असेल तोच माझ्या मिस्टरांचा वेगळा असू शकेल. एकाच कुटुंबातले दोन विचार असू शकतील. पण आम्ही काही जण आहोत ते आम्ही आयडिओलॉजिकली आम्ही खूप स्ट्रॉंग आहोत. आम्ही त्याच्याशी कधीही प्रतारणा करणार नाही, एवढं नक्की आहे. तर ज्यांना वाटत असेल जाण्यासारखं ते ऑब्व्हियसली आयडिओलॉजिकली त्यांचा बेस कुठेतरी ठिसूळ आहे, कुठेतरी वीक आहे. त्यामुळे आणि सत्तेमध्येच राहणं मगच आपण काम करू शकतो हे असं काहींना जे वाटतं हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही सत्तेत नसला तरी तुम्ही काम करू शकता, हा आमचा साहेबांबरोबर असलेल्या सगळ्यांचा ठाम विश्वास आहे आणि आम्ही ते करत राहू, काम करत राहू. कारण साहेबांसारखे जे आम्हाला नेतृत्व मिळाले हे अत्यंत विजनरी नेतृत्व आहे, दूरदृष्टीचं नेतृत्व आहे. असं म्हणजे आम्ही खूप स्वतःला भाग्यवान समजतो की ह्या पद्धतीचं नेतृत्व आम्हाला मिळालं आहे आणि त्या दृष्टीने आम्ही कायम काम करत राहणार.
ओके.